काय आरोग्यादृष्टीने विचार केला तर माणसाचं 5 एलिमेंटचं घर, तुमच्या शरीरामधलं 5 एलिमेंटचं इम्बॅलन्सिंग झालं की ऑटोमॅटिकली माणूस आजारी पडतो. तुमचं घर म्हणजे जिवंत प्राणी असल्यासारखं हे लक्षात घ्या. त्याला एक वेगळी शक्ती आहे, त्यात एक वेगळी एनर्जी आहे. त्यामधली पण एनर्जी पंचमहाभूताची असते. ती जर इम्बॅलन्स झाली घर आजारी पडतं. मग आजारी पडल्या घरात तुम्ही राहिला की मग तुम्ही आजारी पडता. म्हणून तुमचं घर आजारी नसायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमच्या घराचं ओरा लेवल, तुमच्या घराची एनर्जी लेवल कायम पॉझिटिव्ह असली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी माझ्या वास्तूच्या प्रोडक्टमध्ये फक्त देवी देवता ठेवलेले नाही, तर मंत्र दिलेत. बीज मंत्रातनं एक वेगळं स्फुटित ऊर्जा तयार होते ते दिलेले आहे, आणि त्यात यंत्र पण दिलेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही रूममध्ये झोपला तर ईशान्य कोपऱ्यात कधी झोपू नका. ईशान्य कोपऱ्यात झोपला की माणूस आजारी पडतो, झोप पूर्ण होत नाही. हे बेडरूम जे असतात वयस्क लोकांच्या बेडरूम या ईशान्य कोपऱ्यात ठेवू नका. ते ठेवलं त्यांना ते सहन होत नाही, त्यांचा आजारपणात वाढ होते, इतक्या आजारपणात वाढ होते की त्यामध्ये त्यांचं जीवन संपून जातं. ईशान्य कोपऱ्यात बेडरूम ठेवायचे आणि ईशान्येची बेडरूम वयस्क लोकांना देऊ नका. यंग मुलांना देऊ शकता, कारण त्यांची बॉडीची ग्रोथ होत असते. त्यावेळेला जी काही एनर्जी सूर्याकडनं मिळत असते त्या एनर्जीची गरज ईशान्य कोपऱ्यात लहान मुलांसाठी गरजेची असते, वृद्ध लोकांसाठी असत नाही. नैऋत्यला एंटर असेल तर आजारपणात प्रॉब्लेम हा गॅरंटेडली येतो. तर दक्षिण नैऋत्यला हा गॅरंटी प्रॉब्लेम. दक्षिणेला खूप मोठ्या खिडक्या असतील तर तुम्हाला आजारपणाचं प्रमाण वाढत जातं. नैऋत्यला टॉयलेट बाथरूम असेल तर आजारपण येतं, ईशान्येला टॉयलेट बाथरूम असेल तर आजारपण येतं. वास्तुशास्त्राच्या लॉप्रमाणे पश्चिमेला डोकं, पूर्वेला पाय पाहिजे.